सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या नावाची चर्चा आहे ते नाव म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि याच मनोज जरांगे पाटील यांना खऱ्या अर्थाने जर कोणी विरोध केला असला तर ते छगन भुजबळ. छगन भुजबळ यांचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे येवला, येवल्याला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक ज्या विभागात आहे तो विभाग आहे उत्तर महाराष्ट्र. आणि याच उत्तर महाराष्ट्रामध्ये जर मनोज जरांगे पाटील यांनी सगळेच्या सगळे उमेदवार विधानसभेसाठी उभे केले तर या उत्तर महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीचं वातावरण असू शकतं, कशा पद्धतीचं चित्र असू शकतं आणि मनोज जरांगे पाटील यांचे नेमके किती उमेदवार या ठिकाणी निवडून येऊ शकतात याचंच विश्लेषण या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये मी करणार आहे. आणि अर्थात हा विभाग आहे उत्तर महाराष्ट्र, तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशाच पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी एस आर पवार आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा एस आर पवार हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे <clears throat> माझे यापूर्वी दोन व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. जो मराठवाड्यासाठी एक वेगळा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रासाठीही एक मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तोही अपलोड केलेला आहे. आणि आजचा तिसरा व्हिडिओ मी उत्तर महाराष्ट्रासाठी बनवत आहे. उत्तर महाराष्ट्रात ज्या विधानसभेच्या एकूण पस्तीस जागा आहेत त्यामध्ये एकूण किती जागा मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात किंवा त्यांचे असे किती उमेदवार निवडून येऊ शकतात या पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये एकूण चार जिल्हे आहेत. ते जिल्हे कोणते तेही आपण बघणार आहोत. पहिला आहे नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार हे चार जिल्हे या विभागामध्ये आहेत, ज्या विभागाचं नाव उत्तर महाराष्ट्र आहे. <clears throat> नाशिकमध्ये विधानसभेच्या एकूण पंधरा जागा आहेत, धुळ्यामध्ये पाच आहेत, धुळे हा त्या मानाने लहान जिल्हा आहे. त्याचबरोबर जळगावमध्ये अकरा आहेत आणि नंदुरबार हा सुद्धा एक छोटा जिल्हा आहे आणि यामध्ये चार विधानसभेचे मतदारसंघ आहेत. एकूण पस्तीस जागा आहेत आणि या पस्तीस पैकी नेमक्या किती जागा निवडून येऊ शकतात याचंच विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तसं जर बघायचं झालं <coughs> तर मी सुरुवातीपासून सांगत आहे की फक्त मराठा मतदारावरती जर तुम्ही अवलंबून जर राहिलात तर तुमच्या एवढ्या जा जास्त जागा निवडून येणार नाहीत. परंतु तुम्हाला जर मुस्लिम ल समाजाचं जर मतदान मिळालं, त्याचबरोबर वंचित समाजाचंही जर तुम्हाला मतदान मिळालं तर तुमच्या भरपूर जागा याही विभागात निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचं चित्र किंवा वातावरण या विभागामध्ये आहे. आणि त्याचं एकमेव कारण जर सांगायचं झालं तर ते आहे छगन भुजबळ. आणि छगन भुजबळांनी ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना सुरुवातीपासून जो विरोध केला त्याचा फायदा कदाचित मनोज जरांगे पाटील यांना होऊ शकतो.
छगन भुजबळ यांनी जी टोकाची भूमिका घेतली, <clears throat> Maratha समाज मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात भूमिका घेतली, जी वक्तव्य दिली ती फार टोकाची होती आणि त्याचा परिणाम गेलेल्या लोकसभेमध्ये आपण बघितलेला होता. लोकसभेमध्ये छगन भुजबळ ज्या पक्षामध्ये आहेत, ज्या महायुतीमध्ये आहेत, त्या महायुतीची अनेक जागा पडताना आपण बघितलेल्या होत्या आणि लाखो कोट्यावधी मतदार हा त्यांच्या विरोधात जाताना सुद्धा आपण बघितलेला होता. आणि छगन भुजबळांमुळे महायुतीला फार मोठा फटका बसला असं म्हटलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. आणि महायुतीने सध्या आत्ता काही दिवसांपासून छगन भुजबळ यांची बोलती काही अंशी बंद केलेली आहे किंवा त्यांना बोलण्यास मज्जाव केलेला आहे असं म्हटलं सुद्धा तर सुद्धा चुकीचं होणार नाही. कारण गेल्या गेल्या काही अनेक दिवसांपासून छगन भुजबळ आत्ता मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात बोलताना आपल्याला दिसत नाही, दिसलेले नाही. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या बोलण्यामुळे या ठिकाणचा खूप मोठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पारड्यामध्ये आपलं मतदान देऊ शकतो. हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रानंतर सगळ्यात जास्त मराठा समाज जर कुठे असेल तर तो उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, जो नाशिकमध्ये आहे, धुळ्यामध्ये आहे, जळगावमध्ये आहे, नंदुरबारमध्ये थोडासा कमी असला तरी तीन जिल्हे जे मोठे आहेत आणि ज्यामध्ये मराठा समाज फार मोठ्या प्रमाणात आहे, या ठिकाणी जर मनोज जरांगे पाटील यांना जर हे मतदान जर झालं तर या ठिकाणी फार मोठा फायदा हा मनोज जरांगे पाटील यांना होऊ शकतो. त्याचबरोबर विकासाचा जर विचार करायचा झाला तर पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत या ठिकाणचा विकास हा तुलनेने कमी आहे. तो जळगावमध्ये कमी आहे, धुळ्यामध्ये कमी आहे, नाशिकमध्ये थोडासा बऱ्यापैकी आहे आणि नंदुरबारमध्येही कमी आहे. याचा एक रोष आत्ता जो पक्ष सत्तेमध्ये आहे, जी महायुती सत्तेमध्ये आहे, त्याच्यावरती हा रोष निघू शकतो. आणि या संपूर्ण ह्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी जर उमेदवार जर दिले तर त्यांना फार मोठा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. आता जिल्हावार जर बघायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आणि सगळ्यात मोठा जिल्हा ज्या ठिकाणी पंधरा विधानसभेचे मतदारसंघ आहेत असा नाशिक जिल्हा, यामध्ये फार मोठे उमेदवार, फार जास्त उमेदवार <clears throat> Manoj Jarange Patil यांचे निवडून येऊ शकतात. आपण मतदारसंघ बघू अगोदर. येवला आहे ज्या ठिकाणी छगन भुजबळ हे निवडून आलेले आहेत. त्यानंतर सिन्नर आहे, निफाड आहे, नाशिक सेंट्रल आहे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, त्यानंतर सात नंबरला आहे नांदगाव, आठ नंबरला आहे मालेगाव सेंट्रल, नऊ नंबरला आहे मालेगाव आउटर, त्यानंतर कळवण, इगतपुरी, दिंडोरी, देवळाली, चांदवड आणि बागलाण अशा पद्धतीचे एकूण पंधरा मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आहेत. आणि पंधरापैकी जवळपास दहा अकरा मतदारसंघांमध्ये मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. <clears throat> अशा पद्धतीचे हे मतदारसंघ आहेत ज्यामध्ये मराठा समाजाचं मतदान जास्त आहे. मालेगावमध्ये मुस्लिम मतदान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. नाशिक च्या नाशिकमध्ये जे तीन मतदारसंघ आहेत, नाशिक सेंट्रल आहे, त्यानंतर नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम यामध्ये सुद्धा मुस्लिम मतदान फार जास्त आहे. नाशिकमध्ये मराठवाड्यातून सुद्धा काही लोक त्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत, उद्योगासाठी म्हणा, व्यवसायासाठी म्हणा, काही नोकरीनिमित्त म्हणा, अनेक लोक त्या ठिकाणी जाऊन स्थायिक झालेले आहेत आणि यामध्ये जास्त प्रमाणात मराठा समाज आहे जो दुष्काळी भागातून स्थलांतरित होऊन जो नाशिकमध्ये गेलेला आहे. हा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहू उभा राहू शकतो. त्यामुळे येवला एक आहे, मालेगावचे दोन आहेत, त्यानंतर ना नाशिकमधले तीन आहे, सिन्नर आहे, निफाड आहे. ह्या संपूर्ण ठिकाणी मराठा समाजाची संख्या जास्त आहे आणि हाच मराठा समाज जर मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी जर खंबीरपणे उभा राहिला तर नाशिकमधलं चित्र फार वेगळं असू शकतं आणि नाशिकमधल्या पंधरा जागांपैकी दहा अकरा जागा सहजपणाने निवडून येऊ शकतात. अर्थात यामध्ये मुस्लिम मतदानाचं जे महत्त्व आहे ते फार मोठं आहे. त्याचबरोबर वंचितची मतंसुद्धा तुम्हाला मिळायला हवीत. जर ती मिळाली तरच अशा पद्धतीचं चित्र असू शकतं, जर ती नाही मिळाली तर मात्र हे चित्र असू शकणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी क्लिअर केलं करायला हवं. त्यामुळे नाशिकमधील जवळपास दहा अकरा जागा येऊ शकतात. दुसरा जिल्हा आहे धुळे. धुळे हा त्या मानाने नाशिकच्या तुलनेमध्ये लहान जिल्हा आहे. यामध्ये फक्त पाच मतदारसंघ विधानसभेचे आहेत, ज्यामध्ये धुळे शहर आहे, धुळे ग्रामीण, तीन नंबरला साक्री जो एस टीसाठी आरक्षित मतदारसंघ आहे, चार नंबरला शिरपूर आहे तोही एस टीसाठी आरक्षित मतदारसंघ आहे आणि पाच क्रमांकाला शिंदखेडा. अशा पद्धतीने पाच मतदारसंघ विधानसभेचे धुळ्यामध्ये आहेत. आता ज्या पद्धतीने नाशिकमध्ये वातावरण आहे त्याच पद्धतीने किंवा थोड्याफार फरकाने धुळ्यामध्येही आहे. पाचमधील कदाचित तीन जागासुद्धा या ठिकाणी निवडून येऊ शकतात. अशा पद्धतीचं वर्णन केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. आणि मग धुळ्यामधील धुळे शहर आहे, धुळे ग्रामीण आहे, साक्री आहे, शिरपूर आहे, शिंदखेडा आहे, यामधील कमीत कमी तीन जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जळगाव. हा परत एकदा मोठा जिल्हा आहे. जळगावमध्ये एकूण अकरा मतदारसंघ आहेत विधानसभेचे, ज्यामध्ये ज नंबर एकला आहे अंमळनेर, दोन नंबरला आहे भुसावळ जो एस सीसाठी आरक्षित आहे, तीन क्रमांकावरती आहे चाळीसगाव, चार क्रमांकावरती आहे चोपडा, चोपडा हा परत एकदा एस टीसाठी आरक्षित आहे, पाच क्रमांकावरती आहे एरंडोल, <clears throat> सहा क्रमांकावरती आहे जळगाव शहर, सात क्रमांकावरती आहे जळगाव ग्रामीण, आठ क्रमांकावरती आहे जामनेर, नऊ क्रमांकावरती आहे मुक्ताईनगर, दहा क्रमांकावरती आहे पाचोरा आणि अकरा क्रमांकावरती आहे रावेर. अशा पद्धतीने अकरा मतदारसंघ या ठिकाणी आहेत आणि हा सुद्धा मराठा बहुल हा जिल्हा आहे. यामध्ये सुद्धा जेव्हा मनोज जरांगे पाटील यांचे काही मोर्चे झाले, काही सभा झाल्या, तेव्हा जळगावमध्ये सुद्धा फार मोठा प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना मिळालेला आपण बघितलेला आहे. तेव्हा या जिल्ह्यामध्ये सुद्धा फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो आणि अकरापैकी जवळपास आठ जागा सुद्धा जर मिळाल्या मिळू शकतात अशा पद्धतीचं जर वर्णन केलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही, कारण ज्या पद्धतीचं वातावरण नाशिकमध्ये आहे त्याच पद्धतीचं वातावरण जळगावमध्ये सुद्धा आहे आणि जळगावमधील सुद्धा सात आठ जागा सहजपणाने निवडून येऊ शकतात अशा पद्धतीचं चित्र आहे. त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे नंदुरबार. हा परत एकदा छोटा जिल्हा आहे, लहान आहे आणि याच्यामध्ये चार मतदारसंघ आहेत. जसं की पहिला अक्कलकुवा आहे जो एस टीसाठी आकर्षित आहे आरक्षित आहे. दोन क्रमांकावरती आहे नंदुरबार, हा सुद्धा एस टीसाठी आरक्षित आहे. तीन क्रमांकाचा नवापूर आहे, हाही एस टीसाठी आरक्षित आहे आणि चार क्रमांकाचा शहादा आहे, हा सुद्धा एस टीसाठी प्रवर्गासाठी आरक्षित आहे. अशा पद्धतीने या ठिकाणचे सर्वच्या सर्व मतदारसंघ हे दोन हजार एकोणीसमध्ये एस टीसाठी आरक्षित होते आणि नंदुरबारमध्ये त्या तुलनेने मराठा समाजाची संख्या ही कमी आहे, <clears throat> मुस्लिम समाजाची संख्या ही कमी आहे. तेव्हा नंदुरबारमध्ये फार मोठा प्र प्रतिसाद मिळेल असं वाटत नाही, कारण मुख्य जो सपोर्टर मराठा समाज आहे, जो मराठा समाज नंदुरबारमध्ये त्या तुलनेने कमी आहे, तेव्हा नंदुरबारमध्ये फार मोठा प्रतिसाद मिळणार नाही आणि चारपैकी एखाद दुसरी जागा नंदुरबारमधून निवडून येऊ शकते. परंतु नंदुरबारमध्ये जरी जास्त प्रतिसाद जरी नसला तर उरलेल्या तीन जिल्ह्यामध्ये मात्र फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळणार आहे हे आपण समजून घ्यायला हवं. जसं की नाशिक आहे, धुळे आहे, जळगाव आहे आणि याच्यामधल्या <clears throat> ज्या जागा आहेत त्या जास्तीत जास्त मनोज जरांगे पाटील यांच्या निवडून येऊ शकतात, हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि मग जर उत्तर महाराष्ट्रात एकूण पस्तीस जागा आहेत तर या पस्तीस पैकी किती जागा निवडून येऊ शकतात, तर पस्तीस पैकी जवळपास टू थर्ड म्हणजे दोन तृतीयांश जागा या ठिकाणी सुद्धा निवडून येऊ शकतात. आणि ज्या पस्तीस पैकी जवळपास चोवीस ते पंचवीस जागा या मनोज जरांगे पाटील यांच्या उत्तर महाराष्ट्रामधून निवडून येऊ शकतात, ज्या सगळ्यात जास्त नाशिकमधून निवडून येऊ शकतात, दोन क्रमांकावरती जळगावमधून निवडून येऊ शकतात आणि तीन क्रमांकावरती धुळ्यामधून निवडून येऊ शकतात. नंदुरबारमध्ये मात्र अशा पद्धतीने प्रतिसाद मिळणार नाही. नंदुरबारमध्ये फार फार तर एखाद दुसरी जागा <clears throat> मिळू शकते. तेव्हा अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. मी सध्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या विभागानुसार एक सिरीज बनवत आहे आणि प्रत्येक विभागामध्ये मनोज जरांगे पाटील यांना कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो याचं विश्लेषण मी या सिरीजमध्ये करत आहे. मराठवाड्यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे जो अपलोड केलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रही झालेला आहे, आज उत्तर महाराष्ट्रही होत आहे. त्यानंतर मी उरलेले जे विभाग आहेत जसं की मुंबई विभाग आहे त्यावरती एक व्हिडिओ बनवत आहे, तोही मी अपलोड करणार आहे. त्यानंतर कोकण विभागामध्ये कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळणार आहे, खरं तर कोकणामध्ये प्रतिसाद हा फार कमी प्रमाणात मिळणार आहे, त्यावरतीही एक व्हिडिओ मी बनवलेला आहे जो अपलोड करणार आहे. आणि त्यानंतर विदर्भामध्ये कशा पद्धतीचं वातावरण होणार आहे, विदर्भामध्ये जो मराठा समाज आहे तो ऑलरेडी ओबीसीमध्ये गेलेला आहे आणि तो संपूर्ण समाज हा कुणबीमध्ये समाविष्ट झालेला असल्यामुळे त्या ठिकाणी प्रतिसाद कशा पद्धतीने मिळेल हे सुद्धा बघणं फार औत्सुक्याचं होणार आहे. तेव्हा विनंती आहे की हे सगळे व्हिडिओ आपण पहा आणि मी ज्या पद्धतीनं विश्लेषण केलेलं आहे तुमची मतं <clears throat> याच पद्धतीची असतील तरीसुद्धा कमेंट करा आणि तुमची मतं यापेक्षा जर विरोधात असतील तरीसुद्धा ती मतं व्यक्त करा, व्यक्त व्हा, जेणेकरून <clears throat> महाराष्ट्रातील जनतेला लक्षात येईल की कशा पद्धतीचं वातावरण या याही जिल्ह्यांमध्ये आहे. मी ज्या पद्धतीनं सांगितलं त्यापेक्षा जर वेगळं काही वातावरण जर असेल तर ते सुद्धा जनतेपर्यंत पोहोचेल आणि ते जर पोहोच करायचं असेल तर तुम्हाला थोडंसं व्यक्त व्हावं लागेल व्हावं लागेल तेव्हा क कमेंटच्या माध्यमातून आपण व्यक्त व्हा अशा पद्धतीची एक विनंती करतो. बाकी आपण अजूनही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.